कांदा टोमॅटो वापरून आज आपण पाहणार आहोत वांगी मसाला एक वेगळ्याच पद्धतीने. ह्या पद्धतीने तुम्ही एकदा वांग नक्कीच करून बघा, खूप छानच आणि अप्रतिम तयार होते. माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनेलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे बारीक जे आपले काटेरी वांगे असतात ते 5 ते 6 वांगे घेतले आहे. आता आपण हे मधून कट करून घेऊया. तर दोन्ही साईडने आपल्याला कट करून घ्यायचे आहे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशा प्रकारे मी सर्व वांगी कट करून घेते. महत्त्वाची म्हणजे आपण ही वांगी कट करून घेतली असली तरी भरून करणार नाहीत, कशी करणार आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा आता लगेच भाजी बनवायला घेऊया. एका कढईमध्ये मी टाकते 2 ते 3 मोठे चमचे तेल. तेल थोडेसे गरम झाले की ह्यामध्ये आपण ही वांगी घालून घेऊयात. 2 मिनिट सलग परतत आपण ही वांगी फ्राय करून घेणार आहोत. मध्यम आचेवर ही फ्राय करून घ्यायची. तर थोडासा ह्याचा कलर चेंज झाला की आपण ही वांगी काढून घेऊयात. अशा प्रकारे वांगी तळून घेतल्यास भाजीला खूपच छान टेस्ट येते, त्यामुळे वांगी आपण इथे तळून घेतली आहे. सर्व वांगी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये अजून मी थोडेसे तेल टाकून ह्यामध्ये घालते तमालपत्र. इथे आपण खडा मसाला वापरणार आहोत, जेणेकरून भाजीची टेस्ट अजूनच वाढेल. तर मी यामध्ये घालते एक छोटा चमचा जिरे. जिरे फुलले की ह्यामध्ये घालूया 2 कांदा मी इथे उभा कट करून घेतला आहे तो कांदा हा आपल्याला मध्यम आचेवर सलग परतत गुलाबी करून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी झाला की ह्यामध्ये घालूया 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट इथे मी कमी वापरली आहे, कारण आपण इथे घालणार आहोत ह्यामध्ये खडे मसाले. खडा मसाल्यांमध्ये मी इथे वापरणार आहे 2 ते 3 लवंग मिरे आणि 1 काळी मोठी विलायची. हे खडे मसाले ह्यामध्ये परत एकदा परतून घेऊयात. गॅस आता बारीक करायचा. आता ह्यामध्ये घालूया सुके मसाले. तर अर्धा छोटा चमचा मी इथे हळद घालत आहे. 2 छोटा चमचा ह्यामध्ये घालूया लाल मिरची पावडर. 1 छोटा चमचा ह्यामध्ये गरम मसाला घालूया. चवीनुसार मीठ घालूया आणि हे जे मसाले आहे ते व्यवस्थितपणे कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. सुके मसाले ह्यामध्ये मिक्स करताना तुम्हाला जर कोरडे वाटत असले तर तुम्ही इथे 2 चमचे पाणी घालू शकता. आता हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स झाल्यावर ह्यामध्ये मी घालते 1 टोमॅटो, भरपूर अशी कोथिंबीर आणि आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेऊयात. हा पूर्ण मसाला एकजीव होण्यासाठी यामध्ये मी घालते थोडेसे पाणी, 1 ते 2 चमचा पाणी घालते. पाणी घातल्यानंतर परत आपण हे मिक्स करून घेऊया. तर पहा आता आपल्याला हे तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला तेल सुटलेले दिसत असेल. आता मी यामध्ये घालते 2 चमचे शेंगदाण्याचा कूट.
शेंगदाण्याचा कूट ह्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेतला आहे. आता ह्यामध्ये मी घालते 1 ते 1.5 ग्लास पाणी. पाणी यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. तर पहा इथे आपल्याला पाणी जास्त वापरायचे नाही. आता पहा आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे वांगी. वांगी ह्यामध्ये घालून घेऊयात. ह्याला उकळी येईपर्यंत आता आपल्याला गॅस हा मध्यम आचेवर करायचा आहे. तर बघा आता इथे याला उकळी येत आहे. आता गॅस आपण हा लो टू मीडियम फ्लेमवर ठेवणार आहोत. ह्यावर आता झाकण ठेवूया, जेणेकरून आपल्याला हे वांगे वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. 15 मिनिट हे आपण मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. अधूनमधून चेक करायचे की वांगे शिजले आहेत की नाही. तर 5 मिनिटांनंतर मी चेक करते वांगे शिजले आहेत की नाही. तर पहा आता इथे तुम्हाला पाणी थोडे आटलेले दिसत असेल. वांगी हलवून परत ह्यावर झाकण ठेवूया. असे परत 5 मिनिटांनी चेक करायचे. तर मी इथे डायरेक्ट आता तुम्हाला 15 मिनिटांनंतर दाखवत आहे. तर पहा इथे तुम्हाला वांगी दिसत असेल किती छान प्रकारे शिजले आहेत. बाजूने तुम्हाला तेलही सुटलेले दिसत असेल. वांग्याच्या भाजीला असे तेल सुटले की समजायचे vangyachibhaji खूप छान झालेली आहे. तर पहा इथे मी तुम्हाला एक वांगे तोडून दाखवते शिजले आहे की नाही. तर पहा चमच्याने सहजासहजी तुटत आहे, म्हणजे वांगी ही छान शिजलेली आहे. तर पहा या स्टेजला आपण गॅस बंद करूया. एका प्लेटमध्ये सर्विंगसाठी मी काढून घेते. आपण इथे वांगी तळून घेतल्याने आणि ह्यामध्ये खडा मसाला घातल्याने वांग्याची टेस्ट खूपच छान लागते. अशा प्रकारे एकदा वांगी मसाला नक्कीच करून पहा आणि ही भाजी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. फ्रेंड्स, अशाच नवीन रेसिपीसाठी आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्व नोटिफिकेशनसाठी शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. ही रेसिपी तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.